बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा शहरातील सरस्वती कॉलनी परिसरात चंद्रभागा संकुलातील वर्दळीच्या परिसरात असलेले स्टेट बँकेचे एटीएम मशीन लेझरच्या म्हणजेच गॅस कटरचा वापर करून फोडण्यात आले. या एटीएम मशीनमध्ये असलेले सुमारे सहा लाख पंचेचाळीस हजार रुपयांवर चोरट्यांनी डल्ला मारला. यावेळी शिंदखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पाहणी केली. एटीएमच्या आजूबाजूला असलेल्या दुकानांच्या बाहेरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले व सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे आरोपी चार चाकी वाहनाने घटनास्थळी आल्याचे दिसून येत आहे. एकूण चार आरोपी असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहेत. त्यांच्या हालचाली सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाल्या आहेत. परंतु संबंधित चोर खूप शातीर निघाले. त्यांनी एटीएम मशीनच्या आजूबाजूला असलेल्या कॅमेऱ्यांवर पावडर सदृश्य पदार्थ फवारल्याने सीसीटीव्ही फुटेज अस्पष्ट आले आहेत. घटनास्थळी एलसीबीच्या पथकाने भेट देऊन पाहणी केली. यावेळी ठसे तज्ज्ञ विनोद खरात यांना पाचारण करण्यात आले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली ठशांची माहिती घेण्यात आली. पुढील तपास शिंदखे शिंदखेडा पोलीस करत आहेत. बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा तालुक्यातून. राज्यमार्ग क्रमांक सहा बेटावद ते धावडे रस्त्यावर शिंदखेडा तालुक्यातील हद्दीत सूर नदीवर अपूर्ण अवस्थेत असलेल्या पुलामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेली काही वर्षापासून या पुलाचे काम सुरू आहे. सदरील रस्त्याचे काम पूर्ण होऊन संबंधित एजन्सीला बिल देखील अदा झाले असेल तरीही या पुलाचे काम आजही अपूर्ण अवस्थेत राहिले आहे. गेली अनेक वर्षापासून या रस्त्यावरून ये जा करणारे वाहनधारक कमालीचा त्रास सहन करत आहेत. सदरील रस्त्याचे सुपरविजन सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे असल्याचे बोलले जात आहे. ज्या ज्या गावातून हा रस्ता गेला आहे त्या त्या ठिकाणी रस्त्याचे निकृष्ट पद्धतीने कॉन्क्रिटीकरण करण्यात आले आहे. कॉन्क्रिटीकरणाला मोठमोठ्या भेगा पडायला सुरुवात झाली आहे. रस्ता पूर्ण झाला, सूर नदीवरील पूल अपूर्ण राहिला. याला जबाबदार कोण? सुपरविजन करणारे कार्यकारी अभियंता का संबंधित एजन्सी? हे पाप कोणाचे? याची जबाबदारी कोण घेणार? असे प्रश्न वाहनधारकांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. सातत्याने या पुलावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना येथे भीती वाटते. तेव्हा या अपघातग्रस्त पुलावर अपघात होण्याची वाट सार्वजनिक बांधकाम पाहत आहे का, असा संशय येतो. पुलावर निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण करण्यात आले आहे, परंतु मुख्य रस्त्याला हा पूल जोडण्यात आलेला नाही. या पुलाचे काम पूर्ण करून वाहतुकीसाठी सुसज्ज करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी लक्ष घालतील का? विशेष म्हणजे सर्व पदाधिकारी अधिकारी दररोज याच मार्गाने धुळे येथे मुख्यालय जात येत असतात, तर त्यांना हा पूल दिसत नाही का? त्यामुळे पुलाकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष केले जात असल्याची चर्चा आहे. अखेर अनेक दिवसापासून पूल पूर्ण झाला, आता किती दिवसांनी रोड अप्रोच होईल?
का प्रवासी जनतेला नाहक त्रास देणार? सदर पूल पूर्ण झाल्यानंतर लगेचच रस्त्याला जोडणे अपेक्षित असते, परंतु पूल पूर्ण होऊन दीड वर्षाच्या वर कालावधी झाला, अजूनही अप्रोच केलेला नाही. तरी देखील पूल वाहतुकीस मोकळा केला, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. सदर पुलाचे काम सुरू असताना बाजूने केलेला पर्यायी मार्ग देखील निकृष्ट दर्जाचा असल्याने वाहन चालक पुलावरून प्रवास करत आहेत. तात्काळ काम पूर्ण न झाल्यास सामाजिक व राजकीय पक्ष संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.